नमस्कार, आज आपण कानगाव येथील अंगणवाडी या ठिकाणी आहोत. जिल्हा परिषद शाळेशेजारी ही अंगणवाडी आहे. या ठिकाणी अपंग दिनाच्या निमित्ताने लहान मुलांना खाऊ वाटपचा कार्यक्रम अपंग संघटना कानगाव व दौंड तालुका यांच्या माध्यमातून होत आहे. तरी हे पहा, हा इतका सुंदर व उपक्रम छान आहे की आज अपंगांना लोक देतात, परंतु अपंग हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य समजून हे विद्यार्थी देशाचं भविष्य आहेत. या निमित्ताने या विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करणं हा एक खूप मोठा आदर्श आहे. आणि आज सर्वसामान्य चांगले जे व्यक्ती असतात, भरपूर पैसा असतो, यांना मात्र हे सुचत नाही, परंतु या अपंग संघटनेच्या कार्यकर्त्यांना हे जे सुंदर उपक्रम सुचतात त्याबद्दल त्यांचं अभिनंदन व मंगलमय धन्यवाद त्यांना. आज आपण या ठिकाणी जे शिक्षिका आहेत, अंगणवाडी सेविका, ह्याही अपंग आहेत. त्यानिमित्ताने त्यांची ही अंगणवाडी जी आहे ही सत्तावीस वर्षाची सेवा आहे असं त्यांनी आपल्या माहितीमधून सांगितलं. तरी अपंग दिनानिमित्त हा आज चांगला व सुंदर उपक्रम हा शहाजी बदरगे यांच्या माध्यमातून त्यांची अपंग संघटना हे सतत विविध उपक्रम हे राबवत असते, त्याबद्दल त्यांची सर्वत्र सध्या चर्चा आहे. व अपंग असूनही त्यांची सम सर्वसामान्यांसाठी असणारी जी धडपड आहे ही खूप काही सर्व सामान्यांना सांगून जाते, शिकवते की अपंग असून ते इतकी धडपड करतात आणि आपण मात्र कोणत्याही कार्यामध्ये मागे असतो. हे सर्वसामान्यांना एक सुंदर असा संदेश आहे. तरी आज अपंग दिनानिमित्त बऱ्याच ठिकाणी अपंगांना देणं आवश्यक असतानाही आज अपंग ते असताना त्यांच्या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी जिल्हा परिषद शाळा कानगाव येथे पॅड वाटप व अंगणवाडी येथील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केला. त्याबद्दल त्यांचे मंगलमय धन्यवाद व त्यांच्या पुढील कार्यास हार्दिक शुभेच्छा.